मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येतो म्हणून हल्ली दारू पित नाही, आणि नुसते दारू पित नाही असं नसून मला माझ्यात नेमके काय बदल करायला पाहिजे आहेत हे मला इतरांच्या वागण्या बोलण्यातनं डे टू डे बेसिसवरती ऐकायला मिळतं. शिकायचं की नाही हा विषय वेगळा आहे, कारण मला माझ्यापेक्षा जास्त कोणाला अक्कल असू शकते यावर माझा अजिबात विश्वास नव्हता. दारूनी लोटत लोटत इथं आणलं मला, म्हणून खरं तर मी इथपर्यंत आलेला. पण आता आलोच आहे तर मग काही दिवस दारू थांबवून बघू म्हणून मी येत राहिलो. परंतु आत्ता संजयराव म्हणत होते तसं मला ह्या संगतीची गोडी लागली. गोडी लागली म्हणजे काय झालं तर मला नॉर्मल जीवन जगत असताना आनंद हळूहळू हळूहळू मिळतोय याची प्रचिती यायला लागली. मी प्रचिती शब्द वापरतोय बरं का, नुसतं समजत नाही आपल्याला, आपल्याला समजलं की आपण विसरून जातो. पण डे टू डे लाईफमध्ये जर का प्रचिती यायला लागली तर ते आपल्या हृदयापर्यंत राहतं आणि we start to enjoy it. काय झालं, आज पहिला दिवस नाहीच आहे ना कोणाचा? मंगेशराव कालच आपली गाठ झाली होती नाही का, तुम्ही आला होतात, परवा आला होतो आपलं, हां सोमवारी आपली गाठ झाली होती. बरोबर बरोबर, बरं झालं तुम्ही आलात पण बरं का. रोज मीटिंग करायची रोज, म्हणजे मी असंच होतो. तर इथं आल्यावर दारू थांबते. दारू थांबणं हा इश्यूच नाही आहे. संगत बदलली की दारू थांबते, कारण इथं कोणी लावलेले नसतात आणि आपण लावून आलो की आपल्याला लाज वाटते आणि ती लाजच नेमकं काम करते. मग आपण येत राहिलो की एक दिवस लाज वाटते आणि दारू थांबते. हा झाला दारू थांबण्याचा प्रवास. पण आत्ता त्यांनी विषय जो दिलाय तो असा आहे की मी काय नेमकं केलं म्हणजे मला आनंदी होता येईल, किंवा आनंदी म्हणण्यापेक्षा स्वतःकडे समाधानाने कसं जगायचं ना, त्याच्याकडं काय आहे शेजारच्याकडं ते बघण्यापेक्षा आपल्याकडं काय आहे हे जर का मी बघायला लागलो तर काय होतं, घरकी मुर्गी दाल बराबर म्हणतात तसं येते. त्याच त्याच गोष्टीचा आपल्याला कंटाळा आलेला असतो. मग काय करायचं, तर इथं आल्यावर आपल्या अगोदर थांबलेले, आपल्यापेक्षा जास्त चांगला अनुभव असलेले आणि आपल्यापेक्षा शहाणे हुशार नाही, शहाणे, ज्यांना शहाणपण प्राप्त झालेलं आहे असे लोक इथं तुम्हाला डोळ्याला दिसतात आणि कानाला ऐकायला मिळतात. आणि मग आपली मनोवृत्ती बदलत जाते हळूहळू. म्हणजे एका रात्रीत काहीतरी रे ऑफ लाईट दिसला आणि मग हे झालं असं होत नाही. तर काय होतं इथं आल्यावर, तर एक प्रकारचं समाधान वाटायला लागतं. का वाटतं समाधान? सुरुवातीला जसं मी इथं येऊन उठाबशा काढत होतो ना अमोल, तेव्हा माझ्यानंतर आलेला माणूस इथं 90 दिवसाचं बोर्डवर त्याचं नाव दिलेलं आणि 90 दिवस लिहिलेले मी बघितले आणि माझ्या मनाची तडफड झाली. म्हणजे एक प्रकारची ईर्ष्या निर्माण झाली माझ्या मनात की माझ्यानंतर आला आणि याला 90 दिवस झाले, आता त्याला परत दारू पाजणं काय आपल्या हातात नाहीये, पण नंतर आलेल्या माणसाच्या अगोदर आपल्याला 90 दिवस झाले पाहिजे हे तर आपल्या हातात नक्की आहे. त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे, आता दारू नाही प्यायची. दारू थांबली, त्यानंतर अजून नाही प्यायलेलो, कारण मीटिंग करतोय. पण अजून काय झालं नेमकं, नुसती दारू थांबली नाही, तर इथं अशी अनेक वाक्य मला ऐकायला मिळतात की जी मला विचार करायला भाग पाडतात, भाग पाडतात, भाग पाडतात. हे भाग पाडतात हे मी तिसऱ्यांदा मुद्दाम का बोललो? It makes you to think over it definitely, provided तुम्ही जर थोडीशी रिव्हिजन केली त्याची तर. आज काय ऐकलं एएच्या मीटिंगमध्ये? खूप लोक ना काही चांगलं वाक्य मिळालं ऐकायला की ते छोट्याशा नोटपॅडवरती लिहितात. प्रत्येकाची स्टाईल आहे ती. पण मी काय करायचो, तर मी घरी गेल्यानंतर बायकोला सांगायचो आज काय ऐकलं. जसं एखादा स्लिप होऊन आला तर तो पिऊन आला होता असं त्याचं नाव वगैरे काही सांगायचो नाही मी, किंबहुना ते सांगायचोच नाही मी. कारण काय होतं, आपल्या बायकोचा किंवा वडिलांचा ए मेंबरकडे बघण्याचा दृष्टिकोन हा दूषित होता कामा नये असं मला वाटायचं, त्यामुळे मी सांगायचो नाही. पण आज त्या आशिष पीनी अमुक एक वाक्य सांगितलं असं न सांगता आज मी ते अमुक एक वाक्य फार छान त्या ह्यानी सांगितलं बरं का.
मग ती म्हणायची, अहो त्या ह्यानी म्हणजे कोणी सांगितलं सांगा ना. काय ते जाऊ दे, ते काय सांगितलं ते महत्वाचं आहे. तो संजय असं असं बोलला बरं का, असं न म्हणता आज कंडक्ट करायला ज्याच्याकडे मीटिंग होती ना त्यांनी हे सांगितलं बरं का, असं मी घरी जाऊन सांगायला लागलो. त्यांनी काय व्हायचं, माझी रिपिटेशन व्हायला लागली, ऐकलेली गोष्ट परत माझ्या मुखातनं बाहेर पडायला लागली आणि मी खरोखरच त्या गोष्टीवरती विचार करायला लागलो. प्रत्येक स्लोगन तर इथली विचार करायला लावणारी आहेच आहे, परंतु अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या इथं बोलल्या जातात आणि घरी गेल्यानंतर आपल्या डोक्यात त्या रजिस्टर राहतात. उदाहरणार्थ, शेख तू अपनी देख, तू अपनी देख म्हणजे दुसऱ्यांशी कंपॅरिझनच करू नको. तो नाही का, तो घसरला की राव, अरे तो घसरला की राव हे तू नको सांगू बेटे, तू घसरला नाही याच्यामध्ये समाधान मान, अदरवाईज आपण घसरण मास्टरच की. इथं येण्यापूर्वी 17 वेळा पडायचो मी, इथं येऊन सुद्धा पडायचो मी. त्यामुळे दुसऱ्याला हसायची काही जरूर नाही. तिथनं माझं दुसऱ्याला हसणं बंद झालं. स्वतःवरती काहीतरी थोडंसं विनोदी बोललं गेलं पाहिजे. कारण काय झालंय, आपल्या आयुष्याचा पूर्ण विनोद झाल्यावर आपण इथं आलेलो आहे, बरोबर ना? सगळं हसत झालं होतं ना रे आपलं बाहेरच्या जगामध्ये. आपलं हसं झालं, आपल्या घरच्यांचं हसं झालं. आता मी पितोय का, इथं ऐकायला मिळालं मला. आर प्यायची नसतेच येडे. पण हे माझ्या बायकोनी सांगितलं असतं किंवा वडिलांनी सांगितलं असतं ना, तो मला राग यायचा. त्याचं कारण इथं आहे ना, इथं आधी केले मग सांगितलेवाले लोक आहेत, त्यामुळे इथं तोंड वर करून बोलायला चान्सच नाही. येत राहिल्यानंतर आनंदाच्या संकल्पना बदलल्या. तू खूण कर हा मला थांबायच्या वेळेला. आनंदाच्या संकल्पना बदलल्या म्हणजे काय झालं, तर आता मी जे दारू पित नाही, याच्यात सुरुवातीच्या काळात जे खूप आनंदी होतो ना, एक वाक्य ह्याच्यात आपले काय म्हणायचं ते शेवटी वाचतो ते काय, नाही नाही शेवटी प्रॉमिसेस, 12 प्रॉमिसेस जी आहेत त्यात लिहिलेले आहेत, तुमच्याकडे जे आहे ते जाणार नाही. पाहिलं खरंच जाईन असं झालं की माझं.
आणि जाईन असं झालं म्हणजे मला काय वाटायचं माहितीये का, आता आपले पैसे खर्च होणार नाहीत. पण इथं येत राहिल्यानंतर माझ्याकडं पैसेही वापरायची गोष्ट आहे हे समजायला लागलं. आणि पैशाशिवाय अजून खूप गोष्टी आहेत अहो माझ्या घरात, माझ्याकडे, की ज्या अजून न गेल्याचा मी आनंद घ्यायला शिकलो. काय काय, पोटाची काही तक्रार नाही आहे. कच्ची दारू प्यायचो, वेड्यासारखं 16-16 दिवस न जेवता दारू प्यायचो, सगळ्या प्रकारचे अन्याय करून झाले, तरी पण अजून मेलो नाही मी, किंवा कुठंतरी काहीतरी ट्यूमर उद्भवला नाहीये, याच्यात मी आनंद मानायला लागलो. बायको सोडून गेली नाहीये, याच्यात मी आनंद मानायला लागलो. मुलगा माझ्यासारखा निघाला नाही, याच्यासारखा तर आनंद नाही कुठला हो. हो, मी आज आत्ता इथं जाहीररित्या शेअरिंगमध्ये सांगतोय की माझा मुलगा 42 वर्षाचा आहे आणि मी 42 वर्षाचा असताना काय स्टेजला होतो, सारख्या चोऱ्या करायच्या, सारखे उसने पैसे मागायचे, सारखी दारू प्यायची, सारखी वेळी अवेळी घरी यायचं. आणि वळण कोणी लावायचं? बायकोनी. मी जसं घरात वागतो ना तसंच माझ्या घरच्यांना वळण लागतं. हे वाक्य मला ए मध्ये येऊन ऐकायला मिळालं मित्रांनो. आपल्यातलाच एक बांधव सांगतो, शेअरिंगमध्ये नेहमी सांगतो, ते कोरलं गेलं माझ्या मनावर. म्हणलं एक दिवशी असंच काहीतरी वादावादी झाली आणि बायकोला म्हणलं तुझ्या आता आईला तुझ्या, तर ती बायको म्हणली तुझ्या आईला नाही का? हे कोणी शिकवलं बायकोला? आपल्यातल्या कोणाची बायको आपल्याला यापूर्वी असं म्हणलेल्या नाहीयेत. आपण त्यांना हे असलं बोलून कसं बोलतो समोरच्याला, हे आपण शिकवलेलं आहे. भोग मग आता कर्माची फळं, दोनच चॉईस आहेत तुला. एक म्हणजे हे असलं बोलायचं नाही, आणि असं बोलायची वेळ आली तर गप्प बसायचं, म्याव, फक्त म्याव म्हणायचं. घर शांत ठेवायचं असेल तर नमतच घ्यायला पाहिजे.
मला इथल्या लोकांनी सांगितलं नाही, म्हणजे ऍक्च्युली कसं झालंय, मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो असलं काहीतरी बोलायचो मी, डोळे मिचकवत आणि खांदे उडवत, बोलायला पोपटच ना. तर इथल्या लोकांनी मला शिकवलं, Phadke is the witness for that. काका कोवा नाही, बरोबर ना, पोपटच काय, काका कोवा. तर he is the witness. त्यांनी मला शिकवलं, तू सगळ्यात अगोदर एक काम कर रे, तू घरच्यांच्या आहे ना गरजा भागवायचा प्रयत्न कर. म्हटलं म्हणजे काय, मी घरात पैसे देत नाही का? दात फार ना, त्यामुळे घरात पैसे देतो की वगैरे असं बोलायचो मी. ते म्हणले मी काय बोलतोय आणि तू काय बोलतोयस, तू तुझ्या घरातल्यांच्या गरजा भागवायचा सातत्याने प्रयत्न कर. म्हणजे काय, त्यांच्या काय कधी संपणारच नाही आहेत मागण्या, असं बोलायचो मी. ते म्हणले मी तुला मागण्यांबद्दल बोलत नाही, त्यांच्या गरजा, घरामध्ये त्यांना खर्चायला किती पैसे लागतात हे एकदा समोर बसून वडिलांची बायकोशी बोल, काहीतरी आकडा येईल त्याच्यात, इतके हजार रुपये महिन्याला लागतात. ते पहिले ठराविक तारखेला त्यांनी न मागता द्यायला शिक, मग पुढचं वाक्य बोल, बेट्या मी बायकोवर प्रेम करतो, वडिलांवर प्रेम करतो, वडिलांचा आदर करतो. काय काय बोलायचो अहो मी, आणि ते सगळं खोटं असतं माझ्या बाबतीत. कृतीची जोड काही देत नाही आणि बोलतो कशाला. ए मध्ये येऊन मला हे कळलं की तू जसं बोलतो तसं वागतो का? तू जर वागत असलास तसं तर तुझ्या बोलण्याला किंमत आहे. अदरवाईज काय, पित असताना जसं बडबड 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 करायचा तसंच हल्ली आमचं बाळ न पिता बडबड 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 करतोय. पैशाच्या की पैशाच्याच मागं. कुठेही गेलं तरी मी पैशाशिवाय दुसरा विषयच बोलायचो नाही. असा एक काळ माझ्या आयुष्यात येऊन गेला बरं का. त्याला वेडे पण म्हणतात. वेडीच माणसं असं वागतात. सारखं पैशाबद्दल नसतं बोलायचं, सारखं दारूबद्दल बोलायचं नसतं, सारखं फक्त स्वतःबद्दल बोलायचं नसतं, समोरच्याचं ऐकूनही घ्यायचं असतं. कुठे शिकला रे? एच्या मीटिंगमध्ये शिकलो, बाकावर बसून एका जागी बसून हे शिकलो. आता पुढच्याचं बोलणं ऐकायला मी तिथं जाऊन बसतो. Thank you.
की आपल्या आजचा दिवस याच्यामध्ये एक वाक्य आहे की जेवढा तुम्ही निश्चय कराल.